हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भावा बहिणींनो, दोन दोन तीन काम सगळं चालू आहे तर काय सांगावं. इकडे दळण दळायचं काम, इकडे मसाला कुटायचं काम. होय.
मग काय?
हा, आता दाजीला कळायला लागलं बिझनेस म्हणजे काय असतं आणि लोड म्हणजे घरचा काय असतो बिझनेसचा. होय.
मग.
सगळं संग जेवण नीट भेटना या. हा?
बाहेर काम बी चालू आहे.
आपला मसाला ऑर्डरच्या कामाची पण तयारी चालली. परत मसाला आला की कुटून द्यायचं चाललंय, दळणं आलं की दळून द्यायचं चाललंय. सगळी काम संगत. दाजी बरं मला बी पांढरं व्हावं लागतंय भावा बहिणींना. हे काय आताच मसाला कुटून दिला, मिरची निसायची चालली आमची सकाळपासून. सगळं मटेरियल ही काढलं मसाल्याचं. आता आपल्याला ऑनलाईनचा मसाला म्हणजे भावा बहिणीला पाठवायचा मसाला तयार करायचा आहे ना, त्याच्यामुळे हो का दादाच्या आली दळायला बसली, मिरच्या निवडत बसली काय नाही तिथं. हा? बसली या. हो का, आता एवढ्या मिरच्या करायच्यात नीट, ह्या मिरच्या नीट करायच्या आणि आमच्या जे आपल्या भाऊ बहिणींना मसाला पाहिजे त्यांच्या ऑर्डरी पूर्ण करण्यासाठी इकडे तयारी चालली जोरदार. होय, लय दाबून तयारी चालली.
मग काय?
आता ही दुसरी ऑर्डर आपली भावा बहिणीनं वाजत गाजत निघणार आहे. भरपूर भावा बहिणींच्या ऑर्डरी आलेल्या आहेत मसाल्याच्या ऑलरेडी, त्याच्यासाठी गडबड चालली आपली जी तयारी करायची. मिरच्या बी खळखळीत वाळल्यात. होय,
नाही, मिरची चांगली वाढ.
मिरची वाळली, दिवसभर ऊन कडक असतंय ना आपल्याकडे, त्याच्यामुळे टेन्शन नाही. मग आता सगळी काम मसाला कुटायची, दळण दळायचं, मसाला बनवायचा ऑर्डरचा, लय लोड व्हायला लागला. व्हिडिओचं आपलं काम आहे. मला शिलाई मशीनवर तर 2 दिवस झालं काय बसायला भेटाना, मला शिलाई करायची, कपडे शिवायचे ती, तर आता संध्याकाळी मला टाइम काढावा लागेल. होय व फोन येतोय कुणाचा बघा, ते गिरणीनं डंक्याने आवाजच येत नाही. होय व फोन येतोय, फोन वाजतोय तुमचा फोन, टोंग टोंग वाजतंय गाणं.
हॅलो, हा बोला ना. हा बोला ना ताई. मिरची पावडर पाहिजे का मसाला पाहिजे?
ते मसाला आहे 900 रुपये काळा मसाला आणि मिरची पावडर आहे 600 रुपये.
हा, निसती मिरची पावडर म्हणाव.
हा, मिरची पावडर निसती. हा, काळा मसाला 900 आणि लाल मसाला 800 रुपये.
आणि लाल मसाला, गरम मसाला ही सगळं ऍड केलेला, खोबरं, गरम मसाला, लसूण बी राहणार आहे त्याच्यात आपल्या मसाल्यात, कारण की माझ्या पद्धतीनं आहे तो मसाला. तर लाल मसाला 800 रुपये राहणार आहे भाऊ बहिणीने.
हा, 2-4 दिवसात येईन तुम्हाला ती. हा, कुठं राहता तुम्ही? हा, मग त्याला ती भरपूर लांब आहे नागपूर, ज्यादा बी दिवस लागायला बसले, 5-6 दिवस बी लागायला बसले. आहे ती बा तिकडे स्वयंपाक चाललाय. हम्म. हा, असं ना. हम्म. Thank you, thank you, thank you. बर बर. आणि तुम्ही ते फोन पे करायचो आणि उद्या सकाळी कुरिअर करणार तिथून मग पार्सल. हम्म. बरं, एक मिनिट थांब.
तर चला भाऊ बहिणीनं, हो का मिरची निसायचं काम चालू आहे. आता दाजीचं दळण दळायला दाजी गुतल्यात आहे तिकडं, ती गेल्या तिकडं. तर आज संध्याकाळी आपल्याला मिरची सगळी निसून घ्यायची. दाजीलाच बसवत असती निसायला. मला कपडे शिवायचे ती व जम्पर शिवायच्यात मला. 2-3 दिवस झालं माझं मिशनीवरचं काम बंद आहे. काय सांगायचं तुम्हाला, मला मिशनीकडे जायलाच भेट नाही, इकडं तिकटाकडच आहे मी. पण मसाला भावा बहिणींच्या ऑर्डर येतात ना, त्याच्यामुळं पाठवायसाठी परत दुसरी तयारी चालू झालेली आहे ना, त्याच्यामुळं गडबड चालली भावा बहिणीने. तर चला, ऑर्डर नंबर तर दिलेला आहे सगळ्यांना. आपला मसाला ऑर्डरसाठी नंबर दिलेला आहे, परत एकदा तुम्हाला देते, म्हणजे सारखा मी प्रत्येक व्हिडिओ मध्ये देते. पहिला नंबर व्हॉट्सअप, म्हणजे व्हॉट्सअप पण आहे, मोबाईल पण आहे, म्हणजे चालू पण आहे, 9822208582. दुसरा नंबर 7666602746. तर उशीर न करता ऑर्डर बुकिंग करा. हो का आला फोन?
चालू आहे तर सारखं फोन. हॅलो हॅलो हॅलो, हा हा बोला की.
हॅलो. हा, आम्ही पुण्याहून बोलतोय.
हा बोला की ताई.
हा, तुमचा ते व्हिडिओ बघितला आम्ही मसाल्याचा.
हा हा हा. चला भाऊ बहिणीनो, जेव्हा यावं का जेवून घेते. दिवसभर घरात काय जायला भेटत नाही, भात केला मसाले. इकडं काम चालू आहे, दिसत का? दिवसभर काय घरात एंट्रीच नाही, जायलाच भेटत नाही. आणि माझं शिलाई मशीनचं काम तर तिकडच असतं या घरात. इथंच जेवण करायचं, इथंच काम करायचं. चला जेवा या सगळ्यांनी, वेळातनं वेळ काढून जेवाय बोलावती पूनमताई, कामातनं वेळ काढून. माझे गोळ्या औषध पण आणा वय, नाही तर ध्यान राहायचं नाही खायचं मला ह्या कामाच्या नादात. महत्वाचं गोळ्या औषध. मिरची नाकातून पाणी निघायला लागलं बा भाऊ बहिणींना. हम्म. हम्म.
चला जेवायला. झालं जेवण आता. गोळ्या औषधं खाती. मिरच्या नेसू लागते काय दाजीला. आणि मग जम्पर कापते. जम्पर शिवायच्यात ना. चला भाऊ बहिणीनो, बाय बाय करते सगळ्यांना.